आणि सरपंच
सरपंच गुल्हाने, रुपेशभाऊ गुल्हाने यांनाही सांगितलं आणि आता आम्हाला नोटीस घेऊन आलं की तुम्ही मागे उपोषण करा. मग आमच्या काही मागे उपोषण घ्या आणि तुम्ही मग आमचे कधी करणार हा प्रश्न? हा जो काही प्रश्न खूप दिवसचा पडलेला आहे, मच्छरापासून त्रासतोय आम्ही. आमच्या घरामध्ये डायरेक्ट पाणी किचनपर्यंत येते. तुमच्या घरी जर असं पाणी गेलं तर कोणता अधिकारी मानेल का? आणि काल बिडो येऊन गेले, ह्याच गोष्टी मी सांगितल्या. बिडोऊन ऐकण्यात परिस्थिती दिली, तुम्ही ग्रामपंचायतचा विषय ग्रामपंचायत पाहत बसेल आणि मग काय झोपा काढते काही लोकप्रतिनिधी राजीनामा द्यायला पाहिजे.
त्यांनी तुमचा एक आरोप केला आहे का संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील एक पहिली हे ग्रामपंचायत आहे, पूर्ण भ्रष्टाचार या ठिकाणी होतो, काय बोलता?
नाही नाही, भ्रष्टाचार.
नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बुबडे. सध्या धामणगाव तालुक्यातील विहीर रोंगे या ठिकाणी गत 3 दिवसापासून उपोषण सुरू आहे. उपोषण सुरू असताना या ठिकाणी आपण बघू शकतो, या ठिकाणी सतत 3 दिवस झालेले आहे. हालाकीची परिस्थिती उपोषणकर्त्यामध्ये निर्माण झालेली आहे. आपण बघू शकतो का हे जे उपोषण आहे सध्या सध्या या उपोषणाच्या एक आमरण उपोषण 17/11/2025पासून ग्रामपंचायत समोर विहीर रोंगे या ठिकाणी ॲडव्होकेट किशोर ओंकारराव रोंगे या ठिकाणी यांना चक्क उपोषणाला बसण्यास भाग पडलेले आहे. नेमकं का भाग पडले आहे तर त्यांच्यापासून आपण आता जाणून घेऊया. नेमका काय मुद्दा आहे तुमचावाला? सलग 3 दिवस झाले तुम्ही उपोषणाला बसले आहे आणि उपोषणाला बसले असता या ठिकाणी तुम्ही ती तब्येतसुद्धा हालाकीच्या परिस्थितीमध्ये निर्माण झालेली आहे असं तुमच्या चेहऱ्यावरून दिसते. काय नेमका मुद्दा आहे?
सर, मी स्वतः ॲडव्होकेट आहे. मी कायदेशीर माणूस असताना माझे 10 महिन्यापासून मी यांना निवेदन दिलं की माझ्या घराचा जो शेजारी आहे तो पाणी सोडत आहे, ते पाणी माझ्या घराच्या भीतीमध्ये मुरत आहे. मी यांना 10 वेळा ग्रामपंचायतला कंप्लेंट दिली की हे पाईप टाकून ते पाणी नालीमध्ये काढा, कारण माझ्या घरी आधीच टायफॉईडचे 2 पेशंट होते. त्यांना मी डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरने सांगितलं की टायफॉईड झाला, कशामुळे झाला. ज्यावेळेस पाहणी झाली तेव्हा आढळून आला आहे की तिथं गटाळ्याचं पाणी येते. त्यांना म्हटलं की ते टाका आणि आम्हाला रोगराईपासून मुक्त करा आणि तुम्ही मुक्त व्हा. ऐकण्यास कोणी तयार नाही. हे प्रशासन तर भ्रष्टाचारी झालेलं आहे. इथं किती तक्रारी दिल्या, एकही तक्रार निघत नाही आहे. आणि कायदेशीर माणसाला जर अशा मोठ्या परिस्थितीचा आढावा घ्यायला लागते, म्हणजे तक्रारी करावं लागते, तर मग सामान्य जनतेचा काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. मी 3 दिवसापासून उपाशी आहे, 3 दिवसापासून इथं उपोषण करतो आहे. मग आता डॉक्टर येऊन गेले, फक्त माझीवाली जे शुगर आहे ती 56वर आलेली आहे. म्हणजे मला डॉक्टरांनी विनंती केली की सर तुम्ही ORSचं पाणी प्या. मी पाणी प्यायलासुद्धा हे नकार दिलेला आहे.
तुम्ही चक्क पाणीसुद्धा पिऊन नाही राहिले?
नाही, मी पाणी प्यायलासुद्धा आजपासून नकार दिलेला आहे आणि मी ORSचं पाणीसुद्धा प्यायला नकार दिलेला आहे. मी आजपासून मेलो तरी चालेल, मी पाणीसुद्धा पित नाही आहे.
मला एक सांगा, तुम्ही यापूर्वी जे तुमच्या जे समस्या आहे, जे तुमची मागणी आहे, याकरता तुम्ही पाठपुरवठा कोणासोबत केला, कोणाला केला होता, कुठल्या प्रशासकीय अधिकारी, कुठल्या ग्रामपंचायतला आणि कुठल्या लोकप्रतिनिधीला?
मी या अगोदर जे काही पाठपुरावा केला ग्रामपंचायतला दिलं होतं. ग्रामपंचायतनी झोपा काढल्या, एकही दिवस आलेली नाही आहे. तिथून मी पुन्हा गटविकास अधिकाऱ्याकडे गेलो. गेल्यानंतर तात्काळ तिथले विस्तार अधिकारी आले. आल्यानंतर ती मोका पाहणी केली. त्यावेळेस त्या गैरहजरांनी त्यांना मारण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस गैरहजदारावर चाकू काढला. त्या गैरहजदाराविरुद्ध त्या अधिकाऱ्यांनी 353 गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, केला नाही. त्याच्यानंतर बिडवकडे पुन्हा केलं, बिडवनी हो हो केलं, हो हो करून करून पाठवलं. 15-20 दिवसानंतर तिथून पाठवलं, मोका पाहणी केली कोणी पुन्हा विस्तार अधिकाऱ्यांनी, तो म्हणत होता काही नाही आहे, हे काही नाही. अरे मग फुकटचे पगार घेता का? असं होत नसेल तर राजीनामा द्या ना, होत नसेल तर राजीनामा द्या, मालक बनाय देशाचे, कशाला नोकर बनता? आणि ग्रामसेवक मॅडम पण आम्हाला हो हो करत चिवत्या बनवत बनवत इथपर्यंत आणलं सर.
काय नाव आहे ग्रामसेवकचं?
राठोड मॅडम आहे.
राठोड मॅडम.
हो.
आणि सरपंच कोण आहे?
सरपंच गुल्हाने, रुपेश भाऊ गुल्हाने यांनाही सांगितलं आणि आता आम्हाला नोटीस घेऊन आलं की तुम्ही मागे उपोषण करा. मग आमच्या काही मागे उपोषण घ्या आणि तुम्ही मग आमचे कधी करणार ह्या प्रश्न? हा जो काही प्रश्न खूप दिवसचा पडलेला आहे, मच्छरापासून त्रासतोय आम्ही. आमच्या घरामध्ये डायरेक्ट पाणी किचनपर्यंत येते. तुमच्या घरी जर असं पाणी गेलं तर कोणता अधिकारी मानेल का? आणि काल बिडो येऊन गेले, ह्याच गोष्टी मी सांगितल्या. बिडवून ऐकण्यात परिस्थिती दिली, तुम्ही ग्रामपंचायतचा विषय ग्रामपंचायत पाहत बसेल आणि मग काय झोपा काढते काही लोकप्रतिनिधी राजीनामा द्यायला पाहिजे. आणि आता आम्ही आमदाराकडे पण निवेदन दिलेलं आहे आणि कलेक्टरला पण दिले, SPला पण दिले, सगळ्याला दिले. आता काय होईल ते पुढची दिशा ठरवू आपण. पण आमचा विषय आहे की जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या जागेवरून हटणार नाही, मेलो तरी चालेल.
नेमकं या ठिकाणी जे तुम्ही बसलेल्या उपोषणाला, उपोषण बसण्याच्या वेळी तुम्ही जो पाठपुरावा केला होता, पण त्यावेळेस तुम्हाला त्या पाठपुराव्यावर काही उत्तर मिळालं का?
हो, मला ग्रामपंचायतकडून उत्तर मिळालं की आम्ही 2-3 दिवसात करू, आश्वासन दिलं, उपोषण मागे घ्या आणि उपोषणावर चर्चा करू. आणि तो तर म्हणत होते की या आरोग्याचा विषय ग्रामपंचायतमध्ये येत नाही. मी सांगितलं ग्रामपंचायत अधिनियम 1959 कलम 96(1 प्रमाणे आमच्या घरामध्ये जर कोणाच्या घरामध्ये पाणी मुरत असेल तर ग्रामपंचायतला अधिकार अशी कायद्यात तरतूद असताना भोकाडपणा काम करते. हे ग्रामपंचायत आहे का? अशा अमरावती जिल्ह्यातील एकमेव ग्रामपंचायत आहे ज्यामध्ये भ्रष्टाचार आणि सुद्धा लोकांच्या तक्रारीवर एकही तक्रारीची अंमलबजावणी केली जात नाही. आणि माझी अशी विनंती आहे, जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथून हटणार नाही आहे, मेलो तरी चालेल.
नक्कीच त्या ठिकाणी जे ॲडव्होकेट एक बसले उपोषणाला बसलेले ॲडव्होकेट किशोर ओंकारराव रोंगे यांनी एक मागणी केलेली आहे, जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मी या ठिकाणी हटणार नाही. म्हणजे त्यांनी असा एक निश्चयसुद्धा केलेला आहे. तसेच बाजूनं आपल्यासोबत एक काकू पण आहे, त्या पण उपोषणाला बसल्या, त्यांचा पण काय एक प्रश्न आहे तो सुद्धा आपण जाणून घेऊया. ना?
पुष्पा विनोदराव भेंडे.
काय समस्या काय आहे? तुम्ही सुद्धा बसलेले आहे.
आमच्या अतिक्रमणामध्ये घर बांधलेलं आहे, आम्हाला रस्ता पाहिजे. आणि तो म्हणत आहे बाजूचा आम्ही देत नाही. आमच्या बाजून रस्त्यावर हे राफ्टर टाकलं आहे, त्याच्यानंतर आम्ही तोपर्यंत आम्ही सुटत नाही इथून.
म्हणजे रास्त मागणी आहे, छोटी मागणी आहे, मंजूर होऊन नाही राहिली का?
नाही नाही, रस्त्याच.
बघा, उपोषण करते 3 दिवसापासून बसले असता त्यांचा आवाजसुद्धा ते निघून नाही राहिलेला आहे, पण तरी प्रशासकीय अधिकारी यांना अद्यापपर्यंत जाग आलेली नाही आहे असं यांच्या बोलण्यावरून व्यक्त होत आहे.
सध्या आपण विरीड रोंगे येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये थेट आलेलो आहे आणि आपल्यासोबत येथीलच सरपंच रुपेशजी गुल्हाने आपल्यासोबत आहे आणि हे या ग्रामपंचायतमध्ये संपूर्ण कार्यभार यांच्यावर आहे आणि यांच्यावर येत असताना हा कार्यभार आपण त्यांच्यापासून आता जाणून घेऊया. नेमकं आज जे तुमच्याच जे ग्रामपंचायत कार्यालयाच्या बाजूनं थेट उपोषण बसलेलं आहे, त्या उपोषणधारकांनी तुमच्यावर आरोप प्रत्यारोप केलेले आहे का तुम्ही त्यांना न्याय देत नाही म्हणून, काय सांगाल?
नाही, त्यांची ते तक्रार आली होती अतिक्रमणाबाबत. आम्ही जेव्हा पंचायत समितीचे विस्तार अधिकारी आणि आमचे ग्रामसेवक हे जेव्हा पाहणी करायला गेले आणि किशोर रोंगेची ते वैयक्तिक घरगुती विषय असल्यामुळे हे सार्वजनिक जागा नाही आहे, त्यांच्या त्या दोघाच्या भाऊबंदकीतली विषय आहे तो आणि त्याच्या मालकीची जागा आहे आणि तो पाईपच्या बाबतीत म्हणते तो पाईप तुम्ही ग्रामपंचायतीनं टाकून द्यावा. हा सार्वजनिक जागेचा नसून तो वैयक्तिक त्याच्या भाऊबंदकीचा विषय आहे आणि कायद्यामध्ये तशी तरतूद केली आहे का सांडपाणी कचरा हा वैयक्तिक जागेत असल्यामुळे त्याची विल्हेवाट त्यांना स्वतःच लावावी. ग्रामपंचायत सार्वजनिक जागा जर असली तर ग्रामपंचायत अधिकार आहे.
जरी वैयक्तिक जागा जरी असला विल्हेवाट लाव हे बरोबर आहे, पण तुम्हाला एक शहरावासियांनी निवडून दिलेले आहे, थेट जनतेतून तुम्हाला सरपंच बनवलेले आहे, पण जनतेसाठी तुम्ही या ग्रामपंचायतमध्ये या खुर्चीवर बसलेले आहे. मग तो जो तुम्ही म्हणता तरतूद वगैरे जो विषय म्हणता येत नाही म्हणतं, पण तुम्ही सरपंच या नात्याने नागरिकांना सहकार्य करायची तुमची भूमिका राहील का आणि आहे का?
आहे, आहे भूमिका आहेत ना.
मग भूमिका असती तर आजपर्यंत
नाही नाही, वैयक्तिक असल्या कारणाच्या त्यांना प्रेमानं सांगितलं का आम्ही स्वतः लागल्यास पाईप देतो, पण ते पाईप टाकायला तयार नाही आणि दोघाच्या भाऊबंदकीतली मानायला तयार नाही. त्याचा एक व्हिडिओ आहे, त्याच्या वडिलाचा विषय आहे तो, का आमचं कोणत्या प्रकारची भानगड नाही आहे, आमचा आपसी आहे. त्या कारणाच्या ते निपटवण्याचा प्रयत्न केला, त्यांना सांगितलं, आम्ही नोटीसही दिली का तुम्ही उपोषण मांडू नका.
नाही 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 यापूर्वी त्यांनी तुम्हाला पाठपुरवठा केला होता उपोषणाच्या पहिले, उपोषण बसण्याच्या पहिले, पण त्यावेळी जर तुम्ही त्यांच्या समस्या निर्माण जे निर्माण समस्या जी त्यांची निर्माण केली झालेली आहे त्या समस्येवर तुम्ही जर तोडगा काढला असता तर आजही तुमच्यावर वेळ आली नसती.
नाही
काय सांगा?
नाही, तोडगा काढला ना, प्रेमानं तिथं पाहणी करायला गेलो, प्रेमानं सांगितलं ते घरगुती विषय असल्यामुळे तुम्ही आपसेच निपटवा, काही अडचण असल्या प्रेमानं आम्ही सांगितलं ना, दोघांनी बोलावलो, तर ते मानायला तयार नाही आहे.
आज त्याच्या ज्या मागण्या आहे त्या छोट्या मागण्या आहे, फार मोठ्या मागण्या नाही आहे, त्या मागण्या तुमच्या माध्यमातून मान्य तुम्ही कराल का?
नाही, त्याच्या मागण्या मला प्रेमानं आम्ही काल गटविकास अधिकारी पंचायत समिती धामणगाव वानगड साहेब आले होते, त्यांना आम्ही हे दिलं, आम्हाला अवधी द्या, 5-6 दिवसाचा अवधी द्या. कोणत्या गोष्टी तो शहानिशा केल्याशिवाय कसं एकदम हे होणार नाही ना.
एकंदरीत आज तिसरा दिवस आहे उपोषणाचा, ते तिसरा दिवससुद्धा निघालेला आहे, उद्याचा दिवस चौथा निघेल, पण अद्यापर्यंत तोडगा निघाला नाही आहे. सरपंच या नात्यानं आपण तोडगा काढणार?
नाही, तोडगा काढायचा प्रयत्न चालूच आहे ना. त्यांना जो अतिक्रमणाचा रस्ता आहे त्यांच्या इथे ते कोर्टाचं त्याचं दोघांनी केसेस दाखल केल्या होत्या. ते प्रकरण चालू होतं, अजून त्याच्यावर निकाल लागला नाही आणि कोर्टाचं कागद असल्यामुळे त्यांनाही आम्हाला सांगितलं अवधी द्या, कारण त्याची ते कॉपी मागायची आहे, नजूलमध्ये जाऊन त्याची कॉपी मागायची का गावगाड्यातला हा किती फुटाचा रस्ता आहे काय आहे. आमच्या रेकॉर्डला रस्ता किती फुटाचा हा उपलब्ध नाही आहे, त्या कारणाचे नजूलमधूनच काढावं लागेल ना, त्याला अवधी लागेलच ना. एकाएकी आज जर म्हटलं का आज आम्ही नजूलमध्ये जातो तर संध्याकाळी कागद मिळणार नाही, त्या कारणाने थोडं अवधी लागेल, त्याला अवधी द्या, आम्हाला 7-8 दिवसाची साईट द्या, त्याच्यानंतर आपण ते हे करू. आजच्या कंडिशनला तुमचं उपोषण मागं घ्या अशी विनंती केली.
त्यांनी तुमच्यावर एक आरोप केला आहे का संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील एक पहिली ही ग्रामपंचायत आहे, पूर्ण भ्रष्टाचार या ठिकाणी होतो, काय बोला?
नाही नाही, भ्रष्टाचार लोक भ्रष्टाचार म्हणतात पण सिद्ध कुठं झाला, सिद्ध करून दाखवलं नाही, आरोप करणं, आरोप करतेच ना.
आरोप केला, उपोषण करतात तुमच्यावर.
मला सांगा, निवडून आल्यानंतर 5ही वर्षे लोक आरोप करतात, किती चांगले काम केले तर आरोप करणारच आहे, पण असं एखादा भ्रष्टाचार झाला बा असं कुठं सिद्ध झालं आहे? कोण्या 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 कामात भ्रष्टाचार झाला
असं आम्ही नाही म्हणत, असे उपोषण करतो.
हो बरोबर, पण त्यांनी सिद्ध करून दाखव ना कोण्या कामात भ्रष्टाचार झाला. मनाला काही हरकत नाही. ह्या बा संविधान अधिकार दिले, प्रत्येकाला मनाचा अधिकार आहे, प्रत्येकाला उपोषण मांडायचा अधिकार आहे, प्रत्येकाला अधिकार आहे, पण त्यांनी सिद्ध करून दाखव ना. आणि कोर्टात प्रकरण चालू असल्यामुळे तर आम्ही त्याच्यात काही हे नाही करू शकत, त्याला अवधी मागितला.
कुठलं प्रकरण कोर्टात चालू आहे?
मला तर वाटते चांदूर रस्त्याबाबत भेंडे आणि आवारी हे कोर्टात चालू होता. मला तर वाटते त्यांनी जागा जी घेतली 2003ला तर तेव्हापासून आजपर्यंत तक्रार आली नाही. मग तुमचा वहिवाटीचा रस्ता होता, तुमचा दोन्ही साईडनं त्यांना रस्ता आहे, परंतु 2003पासून तर आज 2025पर्यंत आजपर्यंत जागा ही अतिक्रमण झाली, तर त्यावेळेसपर्यंत तक्रार का नाही केल्या? आजच तक्रार का आली? आजच अतिक्रमण का झालं? 2003पासून
यापूर्वीपासून ते प्रकरण आहे काय?
ते कोर्टात चालू होतं त्याचं एकामेकाच्या विरोधात, पण त्याच्यात निकाल काही लागला नाही, ऑर्डर काही आहे नाही, पण त्याचं स्तब्ध सध्याच्या परिस्थितीतले. पण त्याची ऑर्डर काय झाली, आपशी केलं का कोणाच्या इकडून निकाल लागला, ते आधीच काही आहे नाही कोर्टाचा.
मग तुम्ही एक गावातील विरुळ या गावातील सरपंच नात्याने त्यांच्याबद्दल तुमची भूमिका येणाऱ्या दिवसात काय राहील?
चांगलीच राहील ना भूमिका. आम्हाला असं वाटतं का त्याने उपोषण मांडलं पाहिजे, कोणी हानी झाली पाहिजे. आम्हाला वाटते सर्वच लोक इथं विरोधक नाही, इथं कोणत्या राजकारणाचा विषय नाही आहे, आम्हाला सर्व जनता सारखीच आहे. त्या कारणाचा आम्ही न्याय देण्याचा प्रयत्नच करू ना.
नक्कीच हे जे रुपेशजी गुल्हाने होते यांनी आपल्यासोबत बातचीत करताना सांगितलं आहे का आम्ही त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू.
नक्की.
आता कितपत न्याय देणार हे सुद्धा आता पाहणे गरजेचे आहे. तर बघत राहा MB news म्हणजे महाराष्ट्र बातम्या. लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद.